हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. तर आज मी तुमच्याबरोबर कुठलीही रेसिपी शेअर करणार नाही, तर आज शेअर करणार आहे व्लॉग. तर हा सव्वीस जानेवारीचा व्लॉग आहे. सुट्टी असल्यामुळे आम्ही फिरायला जायचा प्लॅन बनवला होता आणि म्हटलं तुम्हाला सुद्धा तिथे घेऊन जावं. तर आम्ही चाललो आहोत राजीव गांधी झू पार्कमध्ये. तर तुम्ही बघू शकता रस्त्यात आपल्याला लागतंय दगडूशेठ हलवाई गणपती. तर म्हटलं तुमच्याबरोबर थोडं शेअर करावं. खूप छान असं डेकोरेट केलं होतं, कारण सव्वीस जानेवारी असल्यामुळे तुम्ही सजावट बघू शकता. आणि खूप गर्दीही होती, कारण सगळ्यांना सुट्टी होती, सगळे घराच्या बाहेर पडले होते. तर बघू शकता आता सव्वीस जानेवारीला आम्ही सकाळी झेंडावंदन केलं आणि त्यानंतरच बाहेर फिरायला गेलो. तर ते क्लिप मी शूट केली नाही, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर मी ते शेअर करू शकत नाही. तर तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलो आहोत. तर म्हटलं आत खाण्यापिण्याची काहीही सोय नाही, त्याच्या आपल्याला सोबतच पार्सल घेऊन जावं लागतं, म्हणून म्हटलं बाहेरच काहीतरी खाऊन घ्यावं. तर हा माझा मुलगा ऋग्वेद. तर आम्ही घेतली होती भेळ आणि ऋग्वेदसाठी घेतला होता डोसा. तर तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. तर आम्ही नाश्ता करून थोडंफार पार्सल घेतलेलं आणि मगच आतमध्ये जायला निघालो. तर थोडी ऊन असल्यामुळे आम्ही घेतलेलं होतं माझा आणि पाण्याची बॉटल. आणि त्याच्यानंतर आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो. आतमध्ये जाण्यासाठी भरपूर मोठी अशी लाईन होती, कारण सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी होती. तुम्ही बघू शकता एवढी गर्दी होती आत जाण्यासाठी. तर आतमध्ये प्लास्टिक वगैरे अलाउड नाही, त्याच्यामुळे ते अशा पिशवीमध्ये पॅक करून देतात आणि दोन रुपये त्यांना द्यावे लागतात. आणि आपल्याकडे प्लास्टिकची बॉटल जरी असेल तीसुद्धा इथे डिपॉझिट द्यावं लागतं. एका बॉटलचे दहा रुपये आणि तुम्ही रि जाताना ती बॉटल दाखवायची आणि दहा रुपये रिटर्न घ्यायचे. एंट्री फी आहे चाळीस रुपये आणि लहान मुलांसाठी म्हणजे पाच वर्षाच्या आत जी मुलं असतील त्यांच्यासाठी दहा रुपये. तर तुम्ही बघू शकता असे आतमध्ये आम्ही एंट्री केल्यानंतर खूप गर्दी होती आणि छान पण वाटत होतं. गर्दी असल्यामुळे मस्त मज्जा येत होती. सुरुवातीलाच तुम्हाला दिसतील माकड किंवा मंकी. छान त्यांची पिल्ले वगैरे होती, मस्त खेळत होती. मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, बघू शकता. तर हा व्लॉग खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये हा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवते सर्प उद्यान, वेगवेगळ्या प्रकारची साप वगैरे. आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये बघायला मिळतील प्राणी. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा, म्हणजे तुम्हाला पार्ट टूसुद्धा पाहायला मिळेल. तर आपण एंट्री केलेली आहे सर्प उद्यानमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे साप आहे, हा बघा. त्यानंतर खालीसुद्धा एक साप आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा, तर असे साप बघितल्यानंतर कोणाकोणाला असं वाटतं की साप आपल्या पायाजवळच आहे? मला कमेंट करून नक्की सांगा. मलासुद्धा असंच वाटतं की साप बघितल्यावर आपल्या पायाजवळच फिरतोय. त्यानंतर कासव तुम्ही बघू शकता, मस्त छोटंसं असं पिल्लू आहे. त्यानंतर असे छान फोटो क्लिक करण्यासाठी त्यांनी बनवलं होतं, तर आम्ही सुद्धा फोटो क्लिक केले. त्यानंतर आम्ही पुढे निघालो. तर इथे इथे पाण्याची सोय वगैरे छान केलेली आहे, थंड पाणी असतं, बसण्याची सुद्धा सोय आहे. म्हणजे तुम्ही पूर्ण दिवस जर कुठे जायचं असेल तुम्हाला तर तुम्ही इथे नक्कीच येऊ शकता. पुण्यामध्ये जे आहेत त्यांनी तर बऱ्यापैकी भेट दिलेली असेल, पण जे इथे आले नाहीत ते सुद्धा इथे तुम्ही येऊ शकता. खूप छान पूर्ण दिवस तुमचा आनंदित जातो. तर इथे बघू शकता अजगर आहे, झोपलेला होता छान. इथे माहिती दिलेली आहे अजगराची. त्यानंतर इथे कासव आहे जे स्टार केलेले आहे त्याच्या याच्यावर कवचवर तुम्ही बघू शकता, छान छोटूसं पिल्लू आहे, ऊन खातंय, ऊन घेतंय मस्तपैकी. आणि त्यानंतर इथे साप आहे, सॉरी साप नाहीये, इथे बघू शकता तुम्ही गिरगिट, वेगळंच नाव आहे त्याचं, तुम्हाला दाखवते मी परत, त्याची माहिती सुद्धा आहे त्याच्यामध्ये, हे बघा इथे. त्यानंतर साप चावल्यावर आपण काय काय करावं, त्याचे निशाण, हे सगळं इथे दिलेले आहे माहिती. बघू शकता इथे साप असा झाडावर आहे, त्याची माहिती सुद्धा इथे आहे. जिथे जिथे साप तुम्हाला दिसेल तिथे तिथे त्यांनी त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. विषारी आहे की बिनविषारी आहे, कशा पद्धतीचा आहे, कुठल्या जातीचा आहे, पूर्ण त्यांनी माहिती दिलेली आहे. हे बघा इथे साप एक आहे झाडावर. गर्दी प्रचंड होती, शूट करायला थोडा प्रॉब्लेम जात होता, तरीही मी शूट केलं आणि व्हॉइस ओव्हर देते कारण प्रचंड गर्दी होती, मी काय बोलते तुम्हाला समजलंच नसतं. तर इथे पण एक साप आहे झाडावर, त्याची पण माहिती आहे. आणि ते तुम्ही बघू शकता मस्त असे झोपलेले होते छान बघा. आणि याचा डोळा तुम्ही बघू शकता, एक डोळा तो उघडझाप करतोय, झोपलाय पण तो एकच डोळा उघडझाप करतोय बघा, हे बघू शकता तुम्ही. तर असं ते छान मस्त ऊन खातोय, मज्जा आली असे प्राणी बघताना. त्यानंतर पानकासव आहे, त्याची माहिती दिलेली आहे. आणि त्यानंतर पानकासव दिसला तर इथे कुठेच पा तुम्हाला पानकासव दिसणार नाही, तो दिसतोय सगळ्यात शेवटी मस्त उन्हामध्ये बसलेला आहे मान वर करून, मला दिसत असेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर परत एक साप आहे, सॉरी साप नाही नाग आहे, मस्त फणा काढून बसलेला आहे झाडावर.
मला तर फार भीती वाटत होती हे साप बघून. तर इथे पण साप आहे, बघू शकता तुम्ही मस्त. आणि त्याच्यानंतर इथे पण दिलेली आहे इन्फॉर्मेशन, एक दिवस असा येईल की पृथ्वीवर एकही प्राणी नसेल. तर बघा अजगर बिनविषारी, हा बिनविषारी अजगर आहे. त्याला झाडा याच्यावर चढायचं होतं पण ते चढू शकत नव्हता. खूप मोठा असा अजगर आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर हे होतं सर्प उद्यान. त्यानंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यावर प्राणीसुद्धा खूप दूर दूरपर्यंत आहेत. तर इथे माझा मुलगा मस्त असा एन्जॉय करतोय, तर मी ती क्लिप शूट केली तुमच्यासाठी, तुम्हीही बघा. त्यानंतर आम्ही पुढे गेलो तर हे थोडं दूर आहे, चालत जायला खूप दमून गेलो होतो आम्ही. त्यानंतर इथे आहे घुबड, सॉरी घार. तर सव्वीस तारखेचा व्हिडिओ असल्यामुळे एडिटिंग करायला मला आठवत नव्हतं. तर ही आहे घार, तुम्हाला नाही दिसणार. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. Bye bye.